टीचर हॅव यू कंप्लीटेड युअर होमवर्क हॅव यू कम्प्लीटेड युअर होमवर्क तू तुझा गृहपाठ पूर्ण केला आहेस का सॉरी टीचर आय कुडंट सॉरी टीचर आय कुडंट सॉरी टीचर मी नाही करू शकलो किंवा मी नाही करू शकले टीचर भाय आय डेंट यू कम्प्लीट युअर होमवर्क बाय आय डेंट यू कम्प्लीट युअर होमवर्क तू तुझा होमवर्क का नाही पूर्ण केलास स्टुडंट आय एम सॉरी मॅम बट आय डिंट गेट टाईम आय एम सॉरी मॅम बट आय डिंट गेट टाईम सॉरी टीचर मला वेळ नाही मिळाला टीचर बॉट हॅपंड व्हायू डिंट गेट टाईम बॉट हॅपंड व्हायू डिंट गेट टाईम टीचर काय झालं का नाही वेळ मिळाला तुला स्टुडंट विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी एक्चुअली yesterday आई had टू गो आउट ऑफ टाउन एक्चुअली yesterday आई had टू गो आउट ऑफ टाउन विद्यार्थी कि, कि काल मला शहर बाहर जाव लगल नाउ टीचर टीचर व्हेर यू बेंट एंड फॉर वॉट रिजन व्हेर यू बेंट एंड फॉर वॉट रिजन नाउ स्टूडेंट सेज स्टुडंट म्हणतो वी ऑल वेंट टू पुणे बिकॉज माय ग्रँडमा एक्सपायर्ड वी ऑल वेंट टू पुणे बिकॉज माय ग्रँडमा एक्सपायर्ड स्टुडंट म्हणतो की आम्ही सगळे पुण्याला गेलेलो कारण माझी आजी एक्सपायर झाली तिला देवाज्ञा झाली टीचर्स एज व्हेरी सॉरी टू हिअर धिस व्हेरी सॉरी टू हिअर धिस टेक केअर टेक केअर टीचर म्हणतायत खरंच वाईट वाटलं हे ऐकून काळजी घे काळजी घे स्टुडंट सेज थँक्यू यू मॅम थँक्यू यू फॉर अंडरस्टँडिंग माय प्रॉब्लेम स्टुडंट सेज थँक्यू यू मॅम थँक्यू यू फॉर अंडरस्टँडिंग माय प्रॉब्लेम विद्यार्थी म्हणतो की आभार किंवा धन्यवाद मॅम माझा प्रॉब्लेम समजून घेतल्याबद्दल थँक्यू